शुभ सकाळ मंडळी, तर कसे आहात? तर बघा, निसर्गाचं वातावरण तुम्हाला बघायला मिळतं आणि आवडतं हे तुमचं खूप म्हणजे मी तर स्वतःला खूप नशिबान समजते की मी निसर्गाच्या रम्य वातावरणात दिवसभर उन्हातान्हामध्ये काम करत असतो. तर असू द्या, थोडंसं कष्ट आहे पण एकदम बेस्ट आहे, कारण का एवढं आपल्याला नैसर्गिक राहणं आणि एवढं सगळ्यांच्या नशिबात नसतं. तर चला असू द्या, काय असेल ते आपल्या नशिबाप्रमाणे असतं. तर आमची चालली होती भेंडी तोडायची आज. बघा अशी भेंडी, तर आम्ही तिघी चौघी जणी होतो भेंडी तोडायला. तर गप्पा मारत मारत मस्तपैकी शेजारी एक लग्न होतं तिथं आणि त्यांचा आवाज येत होता माईकचा गाणी ऐकायला. तर आमचा ते विषय चालला होता की लेकीच्या नांदायला जाण्यावरून सर्वांचा. तर मस्तपैकी भेंडी तोडत होतो. भेंडी तोडताना बघा अशा हाताला मोजे घालावं लागतात, कारण का त्याला कूस असते आणि हाताला भयंकर त्रास होतो. रोज जर भेंडी तोडायला असली ना तर हात आपले चिरण्या पडून बोळं पडतात अशा हाताला आणि रक्त येतं. रोज दररोज कंटिन्यू जर भेंडी तोडायची असेल तर मग हे असे मोजे हातमोजे घालावे लागतात, कारण का ती खूप बेकार आहे भेंडीचं काम. पण आम्ही काय रोज नाही तोडत, आजच गेलो होतो भेंडी तोडायला. तर बघा अशी चालू आहे आपली भेंडी तोडायची. म्हणजे भेंडी काय आमची नाही, परत माणसाला आपली म्हणजे तुमची एका ताई, मा आमची नाही. आम्ही गेलो होतो त्यांच्यात भेंडी तोडायला कामाला. तर बघू शकताय. आणि आमच्या शेजारच्या आहेत ना त्या ताई, त्यांची खूप मणक्याचा त्रास आहे मानाचा. ती त्यांना म्हणलं तोडा तुम्ही बसून, खूप त्रास होत होता त्यांना. ते म्हणायचे जाऊ का घरी, कशाला म्हणलं घरी जाते थोड्यासाठी. तर अशी आमची भेंडी तोडायची चालली होती. आणि भेंडी आहे ना, ह्यांनी काय केलं होतं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये मका टाकली होती आणि मका गेल्या वर्षी त्याच्यात भेंडी होती आणि त्याच्यात मका होती. तर ती मका मो सगळी उपटून काढली खुरपताना आणि भेंडी रागली, कारण का गेल्या वर्षीची भेंडी सगळी बी पडलं होतं. तर बघा त्याची भेंडी होती. आणि चला आता आम्ही सुटलो जेवायला. जेवण करून झालं, नंतर आम्हाला तोडायची होती पापडीच्या शेंगा. आणि ती पापडीची शेंगा बरीची ती जरा वेगळंच आहे बरं का काहीतरी, पण मी तर त्याला पापडीच म्हणते. चपट्या शेंगा आहेत तसल्या. अरे बापरे, पण ती शेंगा तोडताना भयंकर अंगावर तसलं पडत होतं पाला, वरचा वाळला पाल्याला होता ना माळ्यावरचा, इतका पडायचा अंगावर की बस सगळ्या डोळ्यातून ही नुसतं डोळे कचकच करायला लागले. भयंकर पाला अंगावर पडत होता, तोंड पॅक केलं तरी डोळ्यात जात होता पाला. आणि पूर्ण अशा शेंगा गच्च भरलेल्या होत्या, कुठली शेंग घ्यावी आणि कुठली नाही घ्यावी हे कळत नव्हतं. तर बघू शकताय तुम्ही, अशा जाड जाड शेंगा होत्या. तेव्हा दिसतात बघा पाठीमागं वरती.
आणि चौघीजणी होतो, पण दिवसाला दुपारनं शेंगा तोडल्या, एकच सारा लागला बघा. तर शेंगा काय सगळ्या झाल्या नाही, चार सारे राहिले होते. पण दुसऱ्या दिवशी होतं लग्न ह्या बायकांचं, त्याच्यामुळं काय आम्ही गेलो नाही दुसऱ्या दिवशी. तर मस्तपैकी आमचं गप्पा मारत मारत चाललं होतं. आणि खरं सांगू का, घरी दिवस जात नाही आपल्याला, शेतामध्ये गेलं ना लगे दिवस जातो. घरी असं काम असतं घरातलं, पण ते दिसून येत नाही. आणि रानात गेलं तर जरा बरं वाटतं. ज्याला सवय असते ना रानात जाण्याची, त्याला शंभर टक्के रानात गेलं की बरं वाटतं. तर मला पण रानात जावंच लागतं, गेल्याशिवाय पर्याय नाही. आणि करमतं पण रानात गेल्यावर. असं म्हणायचं आहे की बाबा रानात गेल्यानंतर दिवस पण जातो आपला मस्तपैकी, आणि निसर्गाच्या रा चांगल्या असं वातावरणामध्ये भारी वाटतं. बरोबर आहे काय? तर चला घेतो पटपट पटपट शेंगा तोडून सगळ्या. इतक्या शेंगा होत्या ना की उरकतच नव्हतं तोडायचं, अजिबात उरकत नव्हतं. माणूस एका तासाला बघा दोन ते तीन ते चार हात जायचं असं पुढं, अजिबात शेंगा उरकत नव्हत्या तोडायला. लोक अशा शेंगा आहेत बघा ह्या चपट्या चपट्या, खूप मोठ्या मोठ्या शेंगा आहेत. ती पापडीच याला म्हणतात बहुतेक. बघा हे का अशा. आणि गच्च का लगेच बादली भरायची, इतक्या शेंगा होत्या. आणि पाला पडल्यामुळं डोळ्यात जायचा, त्याच्यामुळे उरकत नव्हती शेंग तोडायला. पण काय करणार, शेंगा तर तोडाव्या लागणार ना. तोडल्या तशाच कसं तरी बळच बळच. म्हणलं आता जाऊ द्या, डोळ्यात गेलं तरी विलाज नाही, शेंगा तर तोडाव्या लागणार आहेत. चला, व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक.